श्री स्वामी समर्थ. आज होता श्रावण महिन्यातील पहिला शुक्रवार. शुक्रवार असल्यामुळे देवांची पूजा सकाळी लवकर करून घेतली. असंही देवांची पूजा सकाळी लवकर झाली पाहिजे, पण प्रत्येकाच्या मागे सकाळ झाली की भरपूर धावपळ असते, म्हणून ज्यांना जसा वेळ मिळाला तसं देवपूजा करू शकता. कारण जोपर्यंत आपण देवपूजा करत नाही तोपर्यंत आपल्याला देखील प्रसन्न वाटत नाही. एकदा की देवपूजा झाली की आपल्याला खूप प्रसन्न वाटतं. सकाळी सकाळी आपलं मन प्रसन्न झाले की दिवसभरात आपल्याला आळस देखील येत नाही आणि आपल्या रोजच्या कामांचा देखील आपल्याला कंटाळा येत नाही. दिवसभर आपण खूप सकारात्मकता, पॉझिटिव्ह विचाराने देखील राहतो. आज फुलवातींच्या सेवेचा दुसरा दिवस होता, ती पण करून झाली. श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावण महिना भगवान शंकरांचा अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला भगवान शंकरांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. साडेदहाची आरती पण करून झाली. स्वामींच्या दरबारात आल्यावर डोक्यात मनात कुठलेच विचार राहत नाही. जगातलं सगळं सुख आपल्याला स्वामींजवळ मिळतं. केंद्रात खूप छान महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक चालू होता. जे कोणी पूर्ण श्रावण महिना महादेवाच्या पिंडीवर घरी किंवा केंद्रात मंदिरात रुद्रपाठ किंवा ओम नमः शिवाय ह्या मंत्राने अभिषेक करत असतील आणि ते तीर्थ आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने प्राशन केले तर कुठलेच आजार होणार नाहीत आणि आहेत ते पण खूप कमी होतात. संपूर्ण रुद्रपाठ किंवा बाकीच्या सेवा करायला एक सव्वा तास लागतो, जास्त काही वेळ लागत नाही. खूप छान भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक झाला. मला जसा वेळ मिळतो तसं मी केंद्रातील कुठलीही सामूहिक सेवा ही करते. महामृत्युंजय मंत्र, जो कोणी आजारी असेल त्यांनी भगवान महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणून ते तीर्थ आजारी व्यक्तीस दिल्यास खूप लवकर फरक जाणवतो. भगवान शंकरांचं आवडतं स्तोत्र शिवमहिम्न स्तोत्र. श्रावण महिन्यात सोमवारी तरी एकदा तरी शिवमहिम्न स्तोत्र पठण करा आणि तुम्ही पण अनुभव घेऊन बघा. रुद्र अध्याय हे म्हणायला खूप अवघड आहे, पण काही नाही, केंद्रात खूप महिला असतात आणि स्वामींच्या दरबारात असलं की कितीही कठीण शब्द असले तरी ते आपल्या ओठांवर बरोबर येतात. भगवान शंकरांच्या पिंडीवर सगळे स्तोत्र मंत्र म्हणून अभिषेक करून झाला होता.
आता एकशे आठ बेलपत्र भगवान शंकरांना एकशे आठ नावं म्हणून बेलपत्र अर्पण करायची होती. माझ्याकडे एकच बेलपत्र होतं, म्हणून मी एकाच बेलपत्राने एकशे आठ वेळा भगवान शंकरांचे नावे घेऊन बेलपत्र अर्पण केलं. सगळ्यांच्या भक्तिभावाच्या आवाजाने सेवा करायलाही उत्साह वाढतो आणि आपल्याला देखील सेवा करायला आवडतं. बेलपत्र अर्पण करून झाल्यावर भगवान शंकरांना अकरा वेळा प्रार्थना करायची होती. श्रावण महिन्यातील पहिल्या दिवसाची भगवान शंकरांची खूप छान सेवा झाली. आज घरून आमच्या सगळ्यांसाठी देवांचा आशीर्वाद छोटंसं पार्सल आलं. सासूबाईं ते देव करायला गेले होते, त्यांनी मुलांना काही वस्तू घेऊन पाठवल्या. मुलांची इतकी धावपळ बॅग उघडायला, काय आणलं आणि काय नाही ते बघायला. मुलं मोठी जरी होतात तरी त्यांना कुठल्याही खेळण्यांचा आनंद खूप होतो. पंढरपूर, शिर्डी, साईबाबांचा पण प्रसाद आला. कुठल्याही तीर्थावर गेले तर हळद कुंकू घ्यायला पाहिजे, तर त्यांनी ते पण घेतलं आणि ते पण आम्हाला पाठवलं. जेजुरीला पण गेले होते, देवांचे टाक तिथून त्यांनी तळी भरली आणि हा भंडारा जेजुरीचाच आहे. वर्षातून आपल्या कुळदेवीला जाऊन किंवा जेजुरीला जाऊन आपल्या घरातील आपल्या घरातील देवांचे टाक जेजुरीला किंवा आपल्या आई भगवतीच्या तीर्थक्षेत्रावर जाऊन वर्षातून एकदा तरी मान सन्मान करावा. श्रावण महिन्यातील दुसरा दिवस आज पण भगवान शंकरांची खूप छान सेवा झाली. माझी खूप इच्छा आहे, सगळेजण स्वामींची खूप सेवा करतात, पण ते खूप लांब आहेत. त्यांची इच्छा असूनही त्यांना जवळपास केंद्र नाही, कुठल्याही सेवा करायला जवळपास केंद्र नाही. म्हणून आपले सबस्क्रायबर लवकर पूर्ण झाले की लवकरच लाईव्ह केंद्रातील सगळ्या सेवा, गुरुवारची आरती तुम्हाला लाईव्ह देखील करता येईल. केंद्रातील कुठल्याही सामूहिक सेवेचं फळ आपल्या सगळ्यांना लवकर मिळतं आणि कितीही परिस्थिती कठीण असली त्याचा मार्ग लवकर मोकळा होतो. म्हणून ज्यांना केंद्रातील सामूहिक सेवा करायची असेल त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्रायबर करा, जेणेकरून स्वामींची सामूहिक सेवा तुम्ही घरी बसूनही करू शकता. आता श्रावण महिना आहे, महिनाभर भगवान शंकरांची सेवा होईल. त्यानंतर आपल्या पितृंची सेवा, पितृंची सेवा झाल्यावर लवकरच आई भगवतीची नवरात्री येते. नवरात्रीत आपल्या आई भगवतीची उच्च कोटीची सेवा असते. जे कोणी नवीन आहेत त्यांना समजत आई भगवतीचा पाठ दुर्गा सप्तशती कसा वाचावा व किती वेळ लागतो, म्हणूनच सगळ्यांसाठी केंद्रातील लाईव्ह सेवा सामूहिक लवकरच घेणार आहोत. त्यासाठी ज्यांना सेवा करायची आहे केंद्रातील त्यांनी नक्की सबस्क्रायबर करा, जेणेकरून स्वामींची सेवा सगळ्यांपर्यंत लवकर पोहोचेल. रुद्रपठणाने सर्व रोगनिवारण होते आणि या सेवेने आपले पितृसुद्धा संतुष्ट होऊन आनंदित आशीर्वाद देतात.
आपल्या घरातील देखील वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. जे कोणी व्यसन करत असतील त्यांनाही रुद्रतीर्थ दिल्यास लवकर व्यसनापासून सुटका होते. बारा वाजेपर्यंत भगवान शंकरांची खूप छान सेवा झाली आणि पावसाने देखील हजेरी लावली. पाऊस चालू असल्यामुळे सगळ्या महिला खूप निवांत होत्या. तेवढ्या वेळात केंद्रातली साफसफाई पण करून झाली.